सोलापुरात विजेचा जोरदार धक्का बसून कंत्राटी वायरमॅनचा मृत्यू. डीपीवर दुरुस्तीचे काम करताना घडली मोठी दुर्घटना. विद्युत डीपीवर चढून दुरुस्तीचे काम करत असताना विजेचा धक्का लागल्याने खाली कोसळून गंभीर जखमी झालेल्या एमएसईबीच्या कंत्राटी वायरमॅनचा दुर्दैवी मृत्यू झाला. ही धक्कादायक घटना गुरुवारी दुपारच्या सुमारास शेळगी परिसरातील जवाहरनगर या ठिकाणी घडली. अविनाश मुळजे, वयवर्ष अंदाजे 45 असे मरण पावलेल्या वायरमॅनचे नाव आहे. मयत हे शेळगी परिसरातील जवाहरनगर येथील डीपीवर चढून विद्युत दुरुस्तीचे काम करत असताना विद्युत झटका लागल्याने डीपीवरून खाली कोसळून गंभीर जखमी झाले. त्या अवस्थेत त्यांना तात्काळ जवळच असलेल्या हैदराबाद रोडवरील यशोधरा हॉस्पिटल येथे दाखल केले, परंतु डॉक्टरांनी त्यास उपचारापूर्वी मृत घोषित केले. ही घटना दुपारी 3:30 वाजण्याच्या सुमारास घडली. सध्या हॉस्पिटलमध्ये नातेवाईकांनी मोठी गर्दी केली असून सेफ्टी किट नसल्यामुळे कंत्राटी कामगार अविनाशचा मृत्यू झाला असल्याची चर्चा ऐकण्यास मिळत आहे.
Rajyvaarta News channel, राज्यातील विशेष घडामोडीवर कडी नजर. आमच्या राज्यवार्ता चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.